N S F D C या योजनेसाठी कोठा वाढवून मिळवण्यासाठी राष्ट्रीय दलित पॅन्थरच्या वतीनं प्रादेशिक व्यवस्थापकांना निवेदन देण्यात आलंय. निवेदनात म्हटलंय की नाशिक जिल्ह्यात एकूण पंधरा तालुके आहेत. पंधरा तालुक्यांमध्ये मागासवर्गीय समाजाची संख्या जास्त असून N S F D C या योजनेअंतर्गत कर्ज मागणी अर्जाचं प्रमाण हे जास्त असतं. लोकसंख्येनुसार तसंच पंधरा तालुक्यांचा विचार करून नाशिक जिल्ह्यासाठी कोठा वाढवून मिळावा, जेणेकरून येणाऱ्या हजारो अर्जांना न्याय मिळेल, तसंच शासनाकडून मिळणाऱ्या निधीचाही लाभ घेता येईल आणि पीडित स्वतःच्या पायावर उभा राहील. या सर्व बाबींचा विचार करून शासनानं कोठा वाढवून द्यावा. तसंच येणाऱ्या काळात व्यवस्थापक संचालक महात्मा फुले वित्त विकास महामंडळ यांचीही भेट येणाऱ्या काळात घेणार असल्याची माहिती कामगारांचे नेते लक्ष्मण ढकोलिया तसंच राष्ट्रीय दलित पॅन्थरचे जिल्हा सरचिटणीस रवी मोकळ यांनी बोलताना दिली. यावेळी स्थानिक स्वराज्य संस्था सफाई कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण ढकोलिया, राष्ट्रीय दलित पॅन्थरचे जिल्हा सरचिटणीस रवींद्र मोकळ, R P I I T सेलचे जिल्हाध्यक्ष आकाश घुसळे, रिक्षा युनियनचे अध्यक्ष किशोर खडताळे, ज्ञानेश्वर पवार, चंद्रभान डिंगिया, मंगेश चावरिया, साजन डिंगिया आदी उपस्थित होते.
महात्मा फुले वित्त विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक यांना दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस रोजी मुंबई या कार्यालयाला N S F D C योजनेअंतर्गत नाशिक जिल्ह्यासाठी जो कोठा दिला जातो कर्ज प्रकरण मंजुरीकरिता, तो अल्प प्रमाणात असतो. त्याकरिता आम्ही माननीय व्यवस्थापकीय संचालक यांची वेळ मागणीकरता पत्र दिलं. त्यावेळेस राष्ट्रीय दलित पॅन्थरचे नाशिक जिल्हा सरचिटणीस रवींद्रजी मोकळ साहेब, Republic R P I I T सेलचे जिल्हाध्यक्ष आकाशजी घुसळे, आर पी I रिक्षा युनियनचे अध्यक्ष किशोरजी खरताळे, तसेच भेतर वाल्मिकी समाजाचे नेते सूरज भांजी डिंग्या, त्याचप्रमाणे रवींद्रजी चावरिया, किशोरजी चावरिया, राष्ट्रीय दलित पॅन्थरचे कामगार नेते ज्ञानेश्वरजी पवार, आम्ही सर्वांनी व्यवस्थापकीय संचालक यांची वेळ मागितली आहे. कारण पंधरा तालुके असूनही या पंधरा तालुक्यांच्या माध्यमातून मागासवर्गीयांचे कर्ज प्रकरणाकरिता हजारोच्या संख्येने नाशिक जिल्हा कार्यालयामध्ये कर्ज प्रकरणाच्या फायली येतात, परंतु कोठा हा अल्पशा असतो. पन्नास साठ सत्तर प्रमाणात हा कोठा दिला जातो. पन्नास साठ सत्तर फायली मंजूर झाल्यास बाकीच्या ज्या कर्ज मागणी करणारे जे अर्जदार आहे यांच्यावर अन्याय होतो. म्हणून आम्ही व्यवस्थापकीय संचालक यांची समक्ष भेट घेऊन हा कोठा जास्तीत जास्त प्रमाणात वाढला पाहिजे अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहे, जेणेकरून मागासवर्गीय समाजाला खऱ्या अर्थाने न्याय मिळेल व जे गरजू आहे, ज्यांना खरंच कर्ज घेऊन आपला व्यवसाय साध्य करायचा आहे, अशा गरजू व्यक्तींना या ठिकाणी लाभ मिळेल अशी आम्ही सर्वांनी प्रयत्न करत आहोत. आम्हाला यश मिळो ही आम ही आम्ही भगवान गौतम बुद्धांच्या चरणी प्रार्थना करतो.
रवींद्र मोकळ, राष्ट्रीय दलित पॅन्थर, नाशिक जिल्हा महासचिव. N S F D C अंतर्गत नाशिक जिल्ह्याला जो कोटा येतो तो पुरेसा नसून नाशिक जिल्ह्यामध्ये पंधरा तालुके आहे आणि ह्या पंधरा तालुक्यामधून कर्जाच्या मागणीसाठी जवळजवळ दीडशे ते दोनशे फाईल्स येतात, परंतु तेवढा निधी न नसल्या कारणाने तो काही फाईल तिथंच पडून राहत्या व गरजू व्यक्तींना ते कर्जाचा लाभ कुठलाही मिळत नाही. तरी दलित पॅन्थर कामगार संघटनेच्या वतीने व आमच्या राष्ट्रीय दलित पॅन्थर या संघटनेच्या वतीने आम्ही एम डी साहेबांना व डिस्ट्रिक्ट मॅनेजर यांना पत्र देऊन कोटा जास्तीत जास्त वाढवून द्यावा अशी विनंती केली आहे.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.